नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपलं स्वागत करतो. आज तीन मे दोन हजार पंचवीस वार शनिवार गंगाखेड बैल बाजारात आलेलो. मोठ्या प्रमाणात मित्रांनो बाजार भरला, बघू शकता इथून पार इथपर्यंत बाजार भरला बघू शकता. पूर्ण कलरमध्ये बैल जोडायला आलेत मित्रांनो. काय बाजार भाव आहे त्या बैलांचे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा एक कट ऑफ क्वालिटीचा जोड आला बाजारात. डोळ्या बांधा काळ्या. कुठले आहेत मामा हे?
इसाब इसाब
हा ही सातशे आहेत का? काय तो दाताला? दाती दाती
हे आजच आहे, हे चार जाती.
ती आदत आणि चार आहे.
हा नंबर एक आहे तो.
कामाला कसे तू? नंबर एक. घरचे शेतकरी का आपण?
हा
घरचे आहेत पहिले. काय ती किंमत काय ठेवली यांची?
हे एक पासष्ट.
एक पासष्ट.
हा
मारत गिरत वगैरे काय नाही ना?
नाही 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 काही नाही.
तर बघा मित्रांनो, वीसाचे बैल एक लाख पासष्ट हजार किंमत सांगली. चार दात आदतमध्ये इथं हे मोठा चार आहे आणि बारका आदतमध्ये आहे. कामाला गिमाला चांगले हाणलेले घरची शेतकऱ्याची जोडी. नाव काय मामा तुमचं?
प्रभाकर भालेराव.
नंबर पाठा का मोबाईल नंबर?
नाही नाही
नाही का? कामाला द्यायला चांगली सध्या मामा.
हा नंबर एक आहे.
कुठले आहेत बाया गोरे? होय बाया
ए गोरे सांग.
गोरे कुठले रे?
वडरवाडी.
काय सांगेल वैजी?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगले.
द्यायचे का पन्नास ला?
पन्नासला मागे पंच्याहत्तर सांगेल मित्रांनो. एक लाल ढवळ्या ढवळ्या बांड्या कलर मधले.
बरं, पण काय झालं त्याला? त्या इथं काय झालंय?
काय नाही, जन्मता आहे तसं,
काय तर चल मग शिवलंय.
जन्मता तसा हो, जन्मता तसा हो.
हा हा
बघा मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीचा जोड आहे.
दाताला
बघा टॉप क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो. माझी काय दाताला आहे? दाताला काय तू? दोन दोन आहेत का? काय सांगेल वैजी?
एक साठ.
एक साठ सांगायला. तर बघा मित्रांनो, एक नंबर असा जोड आहे. एक लाख साठ हजार सांगायले. दाताला दोन दोन दात आहेत. जांभळा बांडा कलर आहे.
कामाला की मला चांगले जायचे तुमचे? कामाला चांगले पक्के आहेत ना? किती आणलेत आज?
दहा येते.
दहा आहेत. किती विकले?
दोन इकले.
दोन विकले, आठ आहेत. ते लाल बी आपलेच आहेत काही? लालची काय सांगायचे? एक साठ. चार चार आहेत का दोन दोन? ते चार चार आहेत का दोन दोन? चार चार आहे. हे सिंगल आहे का? याची काय म्हणायले? पन्नास. दाती काय? चार दाती. बैल एक दा जुटलेत का? कामाला की मला बघ खात्री येईल ना पूर्ण? राजे गाव कोणतं आपलं?
डुंगरवाडी रामशेखर.
डोंगरवाडी का? राजे आपला नंबर काय?
त्र्याहत्तर सत्याऐंशी
त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव. रिसनगाव.
हा
रिसनगाव.
रेशन गावचे आहेत का?
हं.
काय तू दाताला?
दोन दोन.
दोन दोन दाती का?
हं.
काय सांगायला?
कोणत्याचे ह्याचे?
हा
याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाला की मला धरले
धरले.
प्रॉपर रेशन गावचे.
हां,
नाव काय हो तुमचं?
पांडुरंग नारायण.
मोबाईल नंबर काय?
नव्याण्णव सत्तर शहाऐंशी अठरा बावन्न.
नव्याण्णव सत्तर शहाऐंशी अठरा महाराज गिरत नाही ना काय?
नाही नाही.
एक पाच म्हणे मित्रांनो, नव्वदला म्हणायले, मागणार अठ्ठ्याहत्तरला मागायले.
हो की, बरोबर आहे. काय होईल? होईल होईल. तुम्ही लक्ष करा, त्याचा भाव करून बघा.
हो या सिंगलचे काय सांगायले?
कोणत्याचे?
याचे या जोडीचे मधल्या
त्याचे बावन्न हजार. त्या मधल्या जोडीचे, ह्या मधल्या जोडीचे पंच्याहत्तर.
हा कडीची
त्या कडीचे एकाचे छत्तीस, पलीकडल्याचे पंच्याहत्तर.
पलीकडे पंच्याहत्तर. दर बाजारात आहे
जरबा.
दाताला काय ते?
दादाला दोन दोन आहे.
दोन्ही दोन दोन आहेत का? कामाला की मला धरली ना?
आम्हाला धरले.
नाही ना,
काय मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही नाही
कोणत्या गावचे आहेत बाय?
वाघदरा.
वाघदऱ्याचे.
वाघदाऱ्याचे आहेत का?
हा
किमतीला काय म्हणायला व्हायची किंमत?
हा
किंमत
सव्वा लाख.
किंमत सव्वा लाख सांगितलं.
सव्वा लाख सांग, सव्वा लाख सांगायले. मारत गिरत नाही, कामाला गिमाला दोन्ही कांदे चांगले चालते.
नाही नाही नाही, गॅरंटी फुल देऊ. हा
नाव काय बाय तुमचं?
हा अमोल बळीराम सानप.
नाव काय? नंबर काय तुमचा?
सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्याण्णव सत्याहत्तर एकोणतीस.
सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्याण्णव सत्याहत्तर एकोणीस. तुमचं नाव काय बाय?
मंगेश फड.
बरं, तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही मी वाघदऱ्याच.
वाघदारे. मारणार गिरणार काय नाही ना बाय?
काहीच नाही, बारा फुटे आमचं.
बघा मित्रांनो, बांडा बैल आहे. कुठला आहे हो सर?
अकोले.
काय दाती आहे? सहा सहा आहे.
बघा मित्रांनो, सहा दाती वांडा गोरा. काय म्हणाले बाई, किंमत काय सांगितली?
हा ऐंशी.
ऐंशी हजार सांगितले. हा,
राणी सावरगाव डुमनरवाडी.
डुमनरवाडी. काय सांगेल भाई?
पासष्ट हजार.
पासष्ट. वर्ष वर्षाची
हो, एक घरचा एक एकच घेतला.
एक एकच आहे. तर बघा मित्रांनो, वर्षा वर्षाखालची गोरे पासष्ट हजार सांगायले. डवळे वाढणारी. नाव काय सौरव तुमचं?
परमेश्वर नागोराव आमनर.
नंबर काय तुमचा?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकोणसत्तर पासष्ट तेवीस.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, होते ना.
एकच जोड आहे का आपला?
एकच वेळा.
पंच्याण्णव म्हणले. एक रुपया देऊ नका.
कुठले तो?
जालना रामनगर.
जालन्याचे आहेत का?
हो.
लवकर लवकर निघाला. धर भाऊ पाहतात.
किती आणले तो आज?
दहा आणले, दोन राहिले, आठ इकले.
दहा आणले ते. किती आणले? किती विकले? दोन राहिले का? याचे काय म्हणाले?
त्याचे एकतीस.
सहा आहेत का?
सात सहा दाते दाते आला.
हे दाती आल्या पलीकडे सहा.
बोला धन भाऊ.
प्रॉपर जालन्याचे, भाटीपुरी. दरबाजार येतात का इकडे? नाव काय हो तुमचं?
अहो कोण भाऊ,
बंडू भाऊ कावळे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस एकाहत्तर अकरा.
शहाण्णव झिरो चार अठ्ठेचाळीस एकाहत्तर. दरबाजार येतो.
हो.
हे जोड आहे का एक एक ते इथं?
नाही, सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे का? याचे काय सांगायला याचे?
त्याचे त्याचे पंच्याऐंशी.
हा, पंच्याऐंशी. झुटलेले आहेत का?
सहा हजार.
आणि हे बी सहाच आहे का?
हे आले
हे आले का? याचे काय सांगायला एकटे?
त्याचे पासष्ट.
पासष्ट सांगायले का? कामाला चांगले आहेत ना?
नंबर एक उभा त्याची एकवीस.
हे कसं आहे? एकवीस. जाती काय आलेत का?
दाताला आले.
आपलं गाव कोणतं ताई?
पांढरगाव.
पांढरगाव का? आपलं नाव काय आहे?
नंबर एक लक्ष्मण पाटील.
नंबर काय?
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस.
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट चोवीस चोवीस.
बाजू वड जरा.
वाडा जरा.
व्हिडिओ काढू. घे हे गडवल गडवल. हे
यायचे हो.
लोहायचे का? काय सांगले?
नव्वद आहे किंमत.
नव्वद सांगले का?
हो.
आदत आहेत
आता थेट कामाला लावून द्यायचे.
ते बी तुमचंच आहे का?
हे
ते एकच आहे का?
हो.
गाव प्रॉपर लोहा का?
हो, लोहा लोह्याच्यावरून रामाची वाडीवर.
रामाची वाडी का?
हा.
कामाला धरलेत ना?
हा, कामाला लावून देऊ.
वयाला काय असते ना वय?
वयाला असेल अं, पंधरा पंधरा महिन्याचे.
पंधरा पंधरा महिने.
हो.
नाव काय हो तुमचं?
अं, गाव रामाचीवाडी.
नाही, नाव नाव नंबर काय आहे?
संगमेश्वर. ब्याण्णव झिरो नऊ एकेचाळीस बहात्तर तेरा.
ब्याण्णव झिरो नऊ एक्केचाळीस बहात्तर तेरा. म्हणजे का मोठी हो?
मोठी.
शारी तुमचेच आहेत का?
हम्म, चार आहे.
ते काय आहेत अलीकडे दाताला?
ते आता सहा पाडले, ते पलीकडचं आता चार पाडले.
ते सहा पाळले आणि ते चार पाळले.
हम्म.
काय सांगायला?
एकतीस.
एक लाख तीस हजार सांगितले. कामाला चलते चांगली?
हो, कामाला लावलं.
त्याचे काय सांगितले? दाती काय ते? चार चार आहे का? नाव काय सर तुमचं?
संजय दगडू दादा.
संजय दगडू जाधव का? नंबर काय?
अठ्ठ्याण्णव चौतीस सत्तर एकतीस त्र्याहत्तर.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो ना.
तिचीच का? काय तो दाताला?
हा.
दाताला काय?
पलीकडे चार आहे, अलीकडे चार, पलीकडे दोन.
पलीकडे दोन अलीकडे चार आहे का? काय सांगायला वयची?
याची एक चाळीस सांगितलं.
एक चाळीस. कामाला यायला चांगले चालते का?
हा.
मारत गिरत नाही ना काही?
काय?
नाव काय हो तुमचं?
अं, बांडे.
नाव नाव संपूर्ण.
निवृत्ती बांडे.
निवृत्ती बांडे का? नंबर काय आहे तुमचा?
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास बत्तीस.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास बत्तीस. कामाला की मला चांगले चालते ना? का मारत गिरत नाही? व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, हो.
तर बघा मित्रांनो, पाठीमागून बी चांगला जोड आहे. लय मोठे नाही काय नाही, दोन दात चार दात मध्ये ना. कुठे येते?
मांडी केलं नागापुरापाशी.
नागापुरा बसले. लांबून आले मग तुम्ही.
हा हा.
दाताला काय झाले ह्या?
दाताला वासरच आहे तर आदत आहे.
आदत आहेत का?
हा.
बरं. धरले का नाही कामाला?
हा, चालू होतं. पाळी पेरणी केली.
पाळी पेरणी चालू आहे त्याला.
हो, पाळी पेरणी केलेली आहे.
बरं बरं बरं. काय किंमत काय सांगायला पाहिजे?
केलेली एकदा.
एक दहा सांगायला का?
हा.
काय मारत गिरत नाही ना काही?
काहीच नाही, झोपून देऊ काही.
झोपून द्यायचे का? बरं बरं.
हो, झोपून देऊ.
नाव काय हो तुमचं?
हा, हे नवनाथ घुगे.
नवनाथ घुगे.
हा, नवनाथ घुगे. ए, सांग रे मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर तुमचा काय?
त्र्याण्णव एकोणसाठ
त्र्याण्णव एकोणसाठ
हा.
एकोणऐंशी
एकोणऐंशी
हा.
चौसष्ट चौसष्ट सत्तावीस.
पाहुण्याचे तर.
चौसष्ट सत्तावीस. ठीक.